नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी मुलांना आवडेल अशी रेसिपी करते मी. त्या रेसिपीचं नाव आहे Khow Suey. ही ब्रह्मदेशी रेसिपी आहे, पण भारतामध्ये सुद्धा ती आवडीने खाल्ली जाते. सुरतमध्ये ही स्ट्रीट फूडमध्ये म्हणून अतिशय पॉप्युलर आहे. चला तर बघूया आपण Khow Suey कसं करायचं आहे, काय काय लागणार आहे त्याला. हे बघा, मी इथे आटा नूडल्स घेतले, ते मीठ घालून वाफवून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला लागणारे शेंगदाणे, मग भाज्या लागणार आहे, फरसबी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे मध्यम, गाजर पण मध्यम चिरून घ्यायचं, उभा कांदा चिरून घ्यायचा आहे, कॅप्सिकम मध्यम, हा चौकोनी असा कांदा बारीक चिरून घ्यायचा, नारळ लागणार आहे. नंतर आपल्याला लागणार आहे आलं, मिरची आणि लसूण, हे खलबत्त्यात वाटून म्हणजे हे कुटून घेतलेलं आहे. नंतर लागणार आहे आपल्याला जिरं, चार दाणे मिरं आणि तमालपत्र, मग कोथिंबीर आणि लिंबाचा रस लागणार आहे, चिली फ्लेक्स. आणि हा जो नारळ आहे या नारळाचं आपल्याला दूध काढायचं आहे. कोकोनट मिल्क बाजारात मिळतं, ते घेतलं तरी चालेल, पण इथे मी नारळाचं दूध घेतलेलं आहे, त्याचं दूध काढून घेतलं आहे. हे बघा नारळाचं दूध. आता नारळाचं दूध कसं काढायचं आहे हे मी मागे एका रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे, ती रेसिपी तुम्ही बघू शकता. चला तर मग चालू करूया आपण Khow Suey कसा करायचा आहे तो. हे बघा, या चार गोष्टी तळायच्या आहेत. हा लसूण आहे सात आठ पाकळ्या, या बारीक चिरलेला आपण दाखवलं होतं, ती तळायचं आहे. कांदा उभा चिरलेला तळायचा आहे, शेंगदाणे लालसर चांगले तळून घ्यायचे आहेत आणि नूडल्स पण तळून घ्यायचे आहेत. हे आता मी तळून घेते. आधी पहिल्यांदा मी लसूण टाकते, त्याच्याबरोबरच कांदा टाकते. हे चांगलं लालसर कुरकुरीत होईस्तोवर तळून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. हे बघा, कांदा आणि लसूण छान लालसर परतलं गेले, ते काढून घेते आणि त्याच्यातच आता शेंगदाणे परतायला घेते. आता शेंगदाणे तळून घेते. त्याच तेलामध्ये कच्च्या नूडल्स वेगळ्या काढून ठेवल्या होत्या, त्या तळून घ्यायच्या आहेत. त्या तळून काढून घेते. आणि हे सगळे जे तळलेले पदार्थ आहेत ना, ते Khow Suey झाल्यावरती, रेडी झाल्यावरती आपल्याला टॉपिंगसाठी वापरता वापरायचे आहेत, ते छान लागतात त्याच्यावरती. ते तळून घेते. आता त्याच तेलामध्ये कोकोनट करी करायची आपल्याला. त्यासाठी पहिल्यांदा मी जिरं टाकते. जिरं तडतडलं की मग चार मिरे आहेत ते टाकते आणि एक तमालपत्र टाकते. थोडंसं परतून घेते. आता आलं, मिरची आणि लसूण हे कुटून घेतलं होतं ते टाकते, ते परतून घेऊ थोडं आपण. बारीक गॅस केला आहे, बारीक कापलेला कांदा टाकते, तो लाल होईस्तोवर परतून घ्यायचा आहे.
हे बघा कांदा झालाय. आता या भाज्या टाकते. गाजर टाकलं, फरसबी आणि कॅप्सिकम या जरासा ढवळून त्याला झाकण ठेवून शिजवून घेते. हे बघा भाज्या चांगल्या शिजल्या आहेत. जरा तुम्हाला कच्चट हव्या असतील, अर्धवट शिजलेल्या, तर तशाही तुम्ही ठेवू शकता. आमच्याकडे जरा जास्त शिजलेल्या आवडतात म्हणून मी शिजवून घेतलं. आता ह्याच्यात नारळाचं दूध अख्खं टाकायचं. नंतर त्याच्यात एक ग्लास पाणी घेणार. हे कोकोनट जे करी आहे ना ती पातळ पाहिजे. एक ग्लास पाणी. मग आपल्याला कोथिंबीर भरपूर लागणार आहे, कोथिंबीर आणि चिली फ्लेक्स टाकते मी. थोडेसे अर्धे टाकते, अर्धे आपल्याला वरनं लागणार आहेत, अर्धे चिली फ्लेक्स. आणि आता मीठ आणि साखर लाग राहिली आपली, ती घालून घेते. चवी पुरेसे मीठ आणि त्याला थोडासा गोडसरपणा पाहिजे म्हणून एक टीस्पून किंवा दीड टीस्पून अशी साखर. आता हे सगळं झाकण ठेवून उकळायला ठेवते. उकळी आली की मग ते सर्व करायचे आपण. झाकण ठेवते. हे बघा छान उकळलं गेलं आहे, झालं आहे आता. आता सर्विंग टेबलावरती घेते मी. हां, जरा थंड झालं आहे. आता त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकते, चांगली चव येते. आणि आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. हे बघा कोकोनट करी तयार आहे. त्याच्यामध्ये असे नूडल्स टाकायचे आहेत. हे आटा नूडल्स मी वापरलेले आहेत. त्याच्याबरोबर ही करी खायची. आता ह्याच्यामध्ये टॉपिंग असं वर टाकतात तर ते टाकून घेते. हे तळलेले नूडल्स आहेत, कच्चे तळलेले नूडल्स, हे टाकायचे थोडेसे त्याच्यावरती, हे टाकायचे. मग थोडेसे कांदा आणि लसूण हे टाकायचं थोडंसं. हे कांदा लसूण नको असेल तर नाही टाकलं तरी चालेल. शेंगदाणे आणि चिली फ्लेक्स थोडेसे टाकायचे. आणि आता वरून कोथिंबीर थोडीशी टाकायची आहे. बस.
आजची खाऊसुएची रेसिपी आपण शेवटपर्यंत नक्कीच बघितली असेल. त्याच्यामध्ये काय जे नूडल्स मी आटा नूडल्स वापरलेले आहेत ते तुम्ही घरी पण करू शकता. तांदूळाचं पिठाची उकड काढायची आणि शेवईच्या सोऱ्यामधनं ते काढून तुम्ही रेडी असे नूडल्स घरी पण करू शकता. पण हे इझी आहे म्हणून मी आटा नूडल्स त्याच्यामध्ये वापरले. आणि आपण हे मुलांना आवडेल असं मी नाही पहिल्यांदा जे म्हटलं ते मुलांना नक्कीच आवडेल हे, कारण मुलांना <laughs> नूडल्स खायची सवय आहे. पण आपण जे नेहमी नूडल्स वापरतो त्याच्यामध्ये काय असतं की आपण सॉसेस वापरतो, चिली सॉस आहे, नंतर व्हिनेगर वापरतो आणि इतर सॉसेस बरोबर खातो. पण ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये स्पेशल असं आहे की नारळाचं दूध वापरलेलं आहे आणि भाज्या तर आपण नूडल्स करतो तेव्हा वापरतो, त्याच्यात भाज्या भरपूर आहेत आणि वेगवेगळ्या तुम्ही व्हेरिएशन्सही भाज्यात करू शकता आणि नारळाच्या दुधात केलेलं आहे, हे विशेष आहे. तर ही रेसिपी कशी काय वाटली तुम्हाला? टॉपिंग आहे त्याचं विशेष आहे, हे असंच टॉपिंग करून ते सर्व करत असतात स्ट्रीट फूड म्हणून. तर हे नक्कीच तुम्ही बघितली असेल ही रेसिपी, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.